अवॉर्ड विनर, त्यांची फॅमिली आणि या कार्यक्रमास उपस्थित सगळी श्रोते यांना प्रथम माझा नमस्कार. तसं मला एक 15 दिवसापूर्वी रोटरी क्लबच्या लोकांचा फोन आला होता की साहेब, तुम्हाला आधी असं म्हटलं की तेगबीर सिंग संधू साहेबांना एका कार्यक्रमासाठी आम्हाला मुख्य अतिथी म्हणून बोलवायचं. मी म्हटलं, जेवढं मी सरांना ओळखतो आणि जेवढा सरांच्या खांद्यावरती जबाबदारी आहे, त्यावर मला वाटत नाही सर येतील. आणि सर मला म्हणतील की सूरज, तूच जा आणि तो कार्यक्रम कर. ते म्हणले, तुम्हाला अवॉर्ड द्यायचा आहे. मी म्हटलं, मला कुठं अवॉर्ड देणार आहात? तर ते म्हटले, आदर्श सरकारी अधिकारी म्हणून तुम्हाला अवॉर्ड द्यायचा आहे. तर त्यांना म्हटलं, का तुम्ही अवॉर्ड देतात मला सरकारी अधिकाऱ्याचा आणि तो पण आदर्श म्हणून? तर बराच त्यांनी विचार केला, त्यांना काही सांगता नाही आलं. याच्यावरून मला असं वाटतं, बऱ्याचदा राजकारणामध्ये दोन व्यक्ती उभा असतात निवडणुकीसाठी, याच्यापेक्षा तो बरा आहे बाबा, त्याला द्या मत, म्हणून त्याला मत दिलं जातं आणि तो निवडून येतो. तसं माझं झालेलं आहे सर. तेगबीर सिंग संधू जर मुख्य अतिथी असतील तर मग द्यायचं कोणाला? मग सूरजला द्या. तरी पण त्यांनी कारण सांगितलं नाही, पण मी थोडंसं आत्मचिंतन केलं की बाबा कशामुळे दिला असेल आपल्याला आवड. तर मी पण नगरचाच आहे. 15 ऑगस्ट 1997 साली जेव्हा भारताला स्वातंत्र्य झाले त्या दिवशी माझा जन्म झाला. आणि आईला काय असं विशेष वाटलं मला माहीत नाही, तिने माझं नाव सूरज ठेवलं. आणि तिला असं वाटत होतं की बाबा गरीब घरातल्या एखाद्या मुलांनी समाजासाठी काहीतरी करावं. आणि इयत्ता सातवीला असताना मला ॲक्च्युली वाटलं होतं की मी IPS व्हायचं आहे. एक वॉन्टेड नावाचा मूवी पाहिला होता मी सलमान खानचा आणि त्यातून मी फारच प्रेरित झालो होतो. तसेच नगरला SP आपले विश्वास नांगरे पाटील सर होते आणि कृष्णप्रकाश सर होते, तर त्यांच्याकडे पण बघून मला असं वाटायचं की आपण पण युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये यावं. आणि फार लहानपणीचं माझं ध्येय IPS म्हणून मी पार करू शकलो. आणि त्यावेळी ॲक्च्युली UPSCचे क्लासेस होते, कोविड लागलेलं होतं आणि कोविडमुळे लॉकडाऊन लागलेलं होतं. बऱ्याचशा मेहनतीनंतर आणि आजूबाजूला कोणीच पंचक्रोशीतला कुठलाच विद्यार्थी माझ्या पास झालेला नव्हता की जो मला गायडन्स करू शकतो. त्यामुळे जे UPSCमध्ये एक्झाम दिलेले आहेत आणि फेल झालेले आहे असेच गायडन्स घेऊन मी UPSCच्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास झालो आणि वयाच्या 24व्या वर्षी IPS झालो. सांगण्याचं कारण इतकंच की मध्यम वर्गातला असताना, पहिल्या अटेम्प्टमध्ये पास झालेला असताना, मराठी मुलगा असताना, महाराष्ट्रात काम करत असताना मला स्वतःकडूनच खूप अपेक्षा आहेत. म्हणजे मी स्वतःलाच खूप कधी कधी इतकं क्रिटिकली अनालाइज करतो की मला असं वाटतं की don't be harsh on yourself. इतकं काम करत असताना चुका होत असतात. आणि असं अधिकारी महाराष्ट्रात काम करत येताना मालेगाव मला पहिल्या इंडिपेंडंट पोस्टिंगला भेटलं. माझं जे प्रोबेशन आहे ते अकोला जिल्ह्यामध्ये अकोटमध्ये मी पोलीस स्टेशन इन्चार्ज होतो 3 महिने. तिथली पोलिसिंग मी थोडीशी पाहिलेली होती आणि मालेगावमध्ये आलो होतो. तर मालेगावमध्ये ॲक्च्युली खूप वेगळ्या प्रकारची पोलिसिंग आहे. पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी जॉईन केलं होतं त्यावेळी आमचे SP sir होते. नाव मी आता तुम्ही काढालाच, हे ज्यावेळेस पहिल्या दिवशी आले त्यावेळेस SP कोण होते, पण मी नाव सांगणार नाही. आणि म्हटलं, सूरज, आता खूप चॅलेंजेस आहेत पोलिसिंगमध्ये, लक्षात ठेव. म्हणजे आम्ही ज्यावेळी अधिकारी होतो, तुझ्या वयाचे होतो किंवा, आणि सरांचं बॅच 1997 आहे, 96 आहे. सरांची बॅच 1996, माझा जन्म 1997, म्हणजे सरांचं करिअर माझ्या वयापेक्षा जास्त होतं. त्यामुळे त्यांचा सल्ला ऐकणं माझं काम होतं. तर त्यांनी सांगितलं की आता पोलिसिंग फार चेंज झालेली आहे. जुन्या काळी ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी गर्दी जमायची आणि SPला त्या स्पॉटवरती जायची वेळ यायची, त्यावेळी SP त्या लोकांना इतके मारायचे की स्पॉटवरती काय झालं हे सांगायला सुद्धा कोणी भेटायचं नाही. परंतु आता तसं राहिलेलं नाही. आता मीडिया आहे, आता हे मी काय बोलत हे उद्या काहीतरी लावतील तुम्ही. आणि आता तुम्ही आदर्श पुरस्कार दिल्यामुळे आता अजून आदर्श वागायची जबाबदारी. मीडिया आहे, खूप साऱ्या वॉच डॉग बॉडीज आहेत. आत्ताचे राजकारणी पण बऱ्यापैकी प्रशासनाला अकाउंटेबल धरून कामकाज करून घेत असतात. आणि मालेगावची परिस्थिती फार वेगळी आहे. इथे मी आता जवळजवळ मला 16 महिने 10 दिवस माझ्या नोकरीला झालेले आहेत. तर 200च्या वरती बंदोबस्त मी स्वतः रस्त्यावरती उभा राहून उन्हातान्हाचे लाठीकाठी हातात घेऊन केलेले आहेत. आणि देशभरामध्ये कुठलीही गोष्ट झाली, देशाच्या बाहेर कुठलीही गोष्ट झाली तर त्याचं एक तर मूक मोर्चा असतो, आंदोलन असतं, निषेध असतो. कुठलाही सणवार असला तर त्याची मिरवणूक असते, त्याच्या काहीतरी बाहेरून काहीतरी वक्ते बोलवलेले असतात. आणि मालेगाव म्हटल्यानंतर IG रँकपर्यंत, ADG law and order सरांपर्यंत सगळे लोक सिरियस असतात की मालेगावमध्ये काहीतरी जर होणार आहे तर त्याच्यावरती फार लक्ष दिलं पाहिजे. मग जबाबदार म्हणून कोण बाबा DYSP स्पॉटवरतीच पाहिजे, मग सगळं DYSPना ते उभं राहून करून घ्यावं लागतं. जे की बाहेर तुम्ही गेल्यानंतर DYSP शक्यतो फक्त सुपरविजन करतात, PI लोकांना सांगून, दुय्यम अधिकाऱ्यांना सांगून कामकाज करून घेतात. परंतु मालेगावची परिस्थिती तशी नाही. तरी देखील स्वतःचं आत्मचिंतन करत असताना बाबा आपण काय असं केलं असेल की आपल्याला आदर्श सरकारी अधिकारी म्हणून अवॉर्ड दिला गेला असेल, तर 2-3 गोष्टी माझ्या ज्या 1 2 3 अशा डोक्यामध्ये आल्या, तर ती म्हणजे प्रामाणिकपणे आपण काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि आता पोलीस म्हणून काय मी सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही, सगळ्यांना जस्टिस देऊ शकत नाही, परंतु माझं इतकं काम आहे की बाबा ऑफिसमध्ये आलेला प्रत्येक माणूस किंवा मी पोलीस स्टेशनमध्ये आलेला प्रत्येक माणूस किमान त्याला त्याचं दुःख सगळं माझ्यापुढे व्यक्त करता येईल इतकी तरी संधी त्याला द्यायची. आणि त्याच्यानंतर आपल्याकडून प्रॉब्लेम सुटेल नाही सुटेल, परंतु हा प्रॉब्लेम माझ्याकडून का सुटणार नाही याचं त्याला किमान 5 मिनिटं एक्सप्लेनेशन द्यायचं. जर होणार असेल तर जेन्युइन त्याच्यासाठी थोडेसे एफर्ट्स घ्यायचे आणि त्यासाठी तेवढं काम करून द्यायचं. हे एक मी करत असतो. दुसरं थोडा वेळही आहे, जसं तुम्ही सांगितलं तेगबीर सिंग सरांचं लग्न झालं नाही, तसं पोलीस असल्यामुळे मला पण मुली हो म्हणत नाही. ते म्हणतात तुमचं काय खरं बाबा, रात्री उठा पळा, आज काय बघितलं नाही काय नाही. त्यामुळे मी पण थोडासा एकटा असल्यामुळे बऱ्यापैकी वेळ देतो, माझी फॅमिली माझ्यासोबत राहत नाही आणि वेळ दिल्या कारणाने बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होत असतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस ट्रेनिंगमध्ये आम्हाला शिकवलं असतं की कसं आहे आता पोलीसमध्ये IPS is the highest rank आणि त्यामुळं it is expected from you, you should hold the ethics, principles, morality, values of the society.
आणि जर आपणच जर डिमॉरलाइज किंवा एकदम करप्ट झालो तर मग खालच्या प्रशासनाचं किंवा आमच्या ज्युनियर रँक ज्या काम करतात त्या तर बिलकुलच जबाबदारीने काम करणार नाही. म्हणून एक तत्वनिष्ठपणे आपण काम करायचं. खरं तर ह्या सर्व्हिसमध्ये आल्यानंतर मला एक्झिस्टन्शियल क्रायसिस पण फील झालेले आहेत की बाबा आपण काम करतो तर कशासाठी करतो, जस्टिस म्हणजे नेमकं काय आहे. गुटखा आपल्याकडे बॅन आहे, मध्य प्रदेशमध्ये चालू आहे, म्हणजे इथं आपण रेड मारलं तर आपण बरोबर काम केलं असं वाटतं, तेच तुम्हाला मध्य प्रदेशमध्ये करता येणार नाही. दारू इथं चालू आहे, गुजरातमध्ये बंद आहे, म्हणजे इथं तुम्ही जर दारू बंद केली तर तुम्हाला भारी वाटेल, परंतु गुजरातमध्ये विकलं तर तुम्हाला गुजरातमध्ये तुम्हाला बंद केलं तर चांगलं वाटेल, इथं तुम्हाला अलाव करायचं आहे. एखादा लायसन्स दारूवाला जर दारू विकत असेल तर तो बरोबर करतोय, पण त्याच्याकडून 50 बॉटल घेऊन एखादा खेडेगावामध्ये ते दारू विकत असेल तर ती सरकारने एखादी वाळू विकायला सांगितली की ही वाळू तुम्ही एवढ्या एवढ्या पद्धती विकू शकता, it's illegal. पण एखादा जर रात्रीतून कोणी हातगाडीमध्ये किंवा बैलगाडीमध्ये दारू घेऊन जात असेल तर it's illegal. म्हणजे कारवाई करायचा का करायचा तर आपल्याला कायदे दिले आहेत म्हणून करायचे, परंतु अशी एक्झिस्टन्शियल क्रायसिसमधून पण काम करत असतो. आणि आज तुम्ही मला हा अवॉर्ड दिला, त्यातली त्यात सत्यजित दादांकडून दिला, त्याबद्दल मला अभिमान आहे. मी ज्यावेळेस नगरला 11वी 12वीला होतो त्यावेळी सत्यजित दादांचे बरेचसे बॅनर्सवरती मी फोटोज पाहिलेले आहेत आणि एक राजकारणाची नगरच्या राजकारणामध्ये एक चांगला ठसा त्यांचा आहे. आताचं सध्या वातावरण फारच वेगळं आहे. सत्यजित दादांचा एका कामासाठी मला फोन आला होता, त्यांना माहीत नसेल, त्यांच्या PAने फोन केला होता आणि सत्यजित दादा माझ्याबरोबर बोलले. काय काम होतं का त्यांनी काय सांगितलं मी हे जास्त सांगणार नाही, परंतु पोलीस पोलीस म्हणले. आता सत्यजित दादाला वाटत असेल आपण काय बोललो, चांगलंच बोलेल, खोटं बोलेल पण चांगलं बोलेल, खोटं बोलायची गरज नाही. खरं तर एक कारवाई आम्ही करत होतो आणि सत्यजित दादांना कोणीतरी सांगितलं असेल की असे असे बाबा DYSP कारवाई करत आहेत, तर त्यांनी मला फोन लावला आणि फोनवर ते म्हणाले, साहेब सोडून देण्यासारखं असेल तर सोडा, परंतु 1% जरी इलिगल आणि अनइथिकल असेल तर कारवाई करा. आणि असं राजकीय धोरण जर कुठल्याही प्रशासनाच्या माणसाच्या मागे असेल तर तो निर्भयपणे, निर्भयपणे आणि जे काही संविधान, कॉन्स्टिट्यूशन, फंडामेंटल राईट्स, ड्युटीज दिलेले आहेत त्याच्यानुसार तो काम करू शकतो. म्हणून सत्यजित दादांकडून तुम्ही मला आवड दिला त्याबद्दल पण धन्यवाद. रोटरी मालेगावचे पण धन्यवाद. त्यांनी खूप सारे प्रोजेक्ट मालेगावमध्ये त्यांचे चालू असतात. पोलिसांसाठी त्यांनी याच्या अगोदर कंट्रोल रूमला टॉयलेट्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर एक वेळेस त्यांनी ब्लड प्रेशर, डायबिटीज या संदर्भात एक लेक्चर ठेवलेलं होतं आणि किट ब्लड शुगर चेक करण्याची डिस्ट्रीब्यूट केलेली होती. मग MSG कॉलेजमध्ये एकदा स्पर्धा परीक्षांचं त्यांनी लेक्चर भरवलेलं होतं. इथे मराठा दरबारमध्ये देखील डॉक्टरांना एक अवॉर्ड त्यांनी, मला वाटतं डॉक्टर्स डे की समथिंग काहीतरी होतं, त्या दिवशी त्यांनी अवॉर्ड्स ऑर्गनाईज केले होते आणि मला ते अटेंड करण्याची संधी मिळाली. जस मालेगावच्या ह्या फारच अनिश्चित आणि एक डेव्हलपिंग काळामध्ये पोलिसिंग करताना मला पण आज मला जो तुम्ही सन्मान केला आहे तो माझा वैयक्तिक नाही तर मी या खाकीचा सन्मान समजतो.
तुम्हाला खाकीतला माणूस म्हटल्यानंतर कुठेतरी रस्त्यावरती पैसे घेणारा, त्याला पोट सुटलेलं असतं, उद्धटपणे बोलणारा, काम न करणारा आणि बघतो, करून बघतो, बघून सांगतो असं म्हणणारा माणूस तुम्हाला वाटू शकतो. परंतु तुम्ही जर अवॉर्ड दिलेला असेल तर कुठेतरी खाकीने स्वतःची प्रतिष्ठा उंचवण्यामध्ये मदत केलेली असावी. IPS लेगसीने मला इथपर्यंत खूप कुठेतरी सन्मान देणे इतकं काम आधी केलेलं असावं असं मी समजतो. आणि तुम्ही जो अवॉर्ड दिला आहे त्याच्यासाठी धन्यवाद. इथून पुढे देखील मालेगावसाठी ही खाकी काम करत राहील. आता आम्ही खूप सारे सारे नवीन जे सतत निषेध, सतत आंदोलन, जे की चालू चुकीच्या बरोबर मी त्याला काही बोलणार नाही, परंतु एका प्रशासनाला सतत तिकडे जर लक्ष द्यायला लागलं तर बेसिक पोलिसिंग पूर्णपणे सफर होऊन जाते. गुन्ह्याची निर्गती करणे, लोकांना एंटरटेन करणे, नाईट राऊंड चांगले स्ट्रॉंग करणे, इलिगल धंद्यावरती ॲक्टिव्हिटी करणे, ॲक्टिव्हिटीजवरती ॲक्शन घेणे, चांगले डिटेक्शन्स करणे, व्यवस्थित गुन्हे चार्जशीट करून कोर्टामध्ये पाठवणे, त्याचा फॉलोअप घेऊन त्याला काहीतरी त्या गुन्हेगारांना कन्व्हिक्शन घेणे, ह्या ज्या बेसिक बेसिक आपल्याला अंडरस्टँड झालेल्या पोलिसिंगच्या गोष्टी असतात त्या कुठेतरी सफर झालेल्या आहेत. परंतु तरी देखील खूप सारं काम करून, मेहनत घेऊन, वेळ घेऊन आम्ही त्याच्यावरती काम करतोय. आणि जे काही मालेगाव शांत आहे, मालेगावचं जे चांगलं नाव आहे ते तुम्हा सगळ्यांमुळे आहे. अधिकारी येत जात असतात फक्त. तर तुम्हा सगळ्यांचेही चांगल्या सरकारी अधिकाऱ्याला अवॉर्ड देताना तुम्हा सगळ्यांचे अभिनंदन की तुम्ही तसं वातावरण आम्हाला तयार करून दिलं. Thank you, Jai Hind.